तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे दोन जुलै आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या गावामध्ये पाऊस पडणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण सध्या जर पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये आज एक जुलै आणि राज्यातील आज जे आहे दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये जे आहे जसं की मराठवाडा, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाने हजेरी लावली आहे. आणि सध्या आज रात्रीचे जे आता सध्या रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यातील नेमके कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे याचा अंदाज आधी आपण जाणून घेऊया. तर आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यातील बीड जिल्ह्यामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पाऊस राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील, फक्त ढगाळ वातावरण राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो जे आहे लातूर जिल्ह्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो हलका ते रिमझिम पाऊस आपला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस राहील आज रात्री दरम्यान. हिंगोली भागामध्ये सुद्धा जे आपला हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आज रात्री बारा वाजेपर्यंत पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान पावसाचा जोर आपला कायम राहणार आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, वाशिम, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, लोणार या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. हा पाऊस भाग बदलत काही भागामध्ये जोरदार सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. गोंदिया भागामध्ये सुद्धा जे आपला चांगला पाऊस राहील. तसेच जे आहे सोलापूर जिल्ह्याचं जर पाहायचं पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज रात्री दरम्यान जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये आपला हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील, फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. सांगली भाग, सांगली, पुणे, अहिल्यानगर आणि बीड जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर आणि मालेगाव, जळगाव, नंदुरबार हा जो भाग आहे या भागामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो तसेच जे आहे नाशिक तसेच इगतपुरी, मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर, रत्नागिरी या हा जो परिसर आहे या भागामध्ये जे आपला रिमझिम पाऊस जे आहे सतत या ठिकाणी सुरूच राहणार आहे. त्यामुळे या भागामध्ये उद्यासुद्धा पाऊस सुरू राहील आणि आजसुद्धा आपल्याला पावसाचा रिमझिम सततधार या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे दोन जुलै आणि उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये आता उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे आपल्या राज्यातील ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाडा तसेच जे आहे परंतु जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपला सकाळपासूनच हलका ते रिमझिम पावसाची सुरुवात आपल्याला पाहायला मिळेल.
तसंच जे आहे चंद्रपूरच्या भागामध्ये चांगला पाऊस राहील उद्या सकाळच्या दरम्यान आणि तसेच जे आहे दुपारच्या दरम्यान जे आहे पावसाचा जोर आणखीन वाढण्यास सुरुवात होईल. तर दुपारच्या दरम्यान राज्यातील जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गोंदिया हा जो तीन जिल्ह्यामध्ये जे आपला राज्यातील उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि सगळ्यात जास्त पावसाचा जोर हा चंद्रपूर भागामध्ये राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान म्हणजे दुपारनंतर उद्या दुपारनंतर जे आपला मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल, त्यामध्ये जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळपर्यंत जे आहे सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस राहील. दुपारी तीन वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत बीड जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, ला जालना, अंबड, लोणार, जितूर, हिंगोली, परभणी, नांदेड, पुसद, वाशिम, चिखली, सिल्लोड, पैठण, गेवराई, बीड, जामखेड, अहिल्यानगर हा जो परिसर आहे या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. तर दुपारपासून ते सायंकाळपर्यंत आपलं जे आहे पावसाची हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस काही भागामध्ये जास्त राहील तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला आता पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला सोलापूर, पंढरपूर आणि धाराशिव या आणि लातूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील, तो बी भाग बदलत कुठेतरी आपल्याला पाहायला मिळेल. अन्य अन्यथा जे आहे फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो जो आता आसपासचा जो परिसर आहे म्हणजे लातूर जिल्हा तसेच जे आहे पेठ, उदगीर, अहमदपूर, परळी, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव हा जो परिसर आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे बीड जिल्ह्यामध्ये उद्याच्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. बीडचा आणि पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर आणि या भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो अहिल्यानगरमध्ये सुद्धा जे आहे उद्या दुपारच्या नंतर पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो जे आहे पुणे जिल्ह्यामध्ये आज मध्य नेमकी जे आहे पुणे जो साईडचा मुंबई साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये पावसाचा सततधार या ठिकाणी सुरू आहे. आणि नगर साईड अहिल्यानगर साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आहे चाकण तसेच जे आहे वा वाघोली या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील उद्या दुपारनंतर. तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला कोकणपट्टीमध्ये जे आहे पावसाचा जोर आपण जसं की सांगितलं पावसाचा जोर कोकणपट्टीमध्ये मुंबई, पालघर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली आणि या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी सतत या ठिकाणी सततधार पावसाची सुरू राहील. उद्यासुद्धा जे आहे सततधार पावसाची सुरू राहील, फक्त दुपारनंतर थोडाफार पाऊस वाढेल. सकाळच्या दरम्यान थोडाफार हा हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि दुपारनंतर थोडाफार पावसाचा जोर आपला कोकणपट्टीमध्ये आणि मुंबई भागामध्ये वाढ वाढलेला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज देखील बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडला आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. आणि उद्याच्याला आता उद्या रात्रीच्या दरम्यानचा हवामान अंदाज जर पाहायचं म्हटलं तर उद्या रात्रीच्या दरम्यान नेमकी पाऊस कुठं पडणार, तर उद्या रात्रीच्याला जे आहे उद्या उद्या रात्रीसुद्धा जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहणार आहे. त्यामध्ये अकोला, चंद्रपूर, वाशिम, पुसेप आणि गड गोंदिया या भागामध्ये आपलं जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये हवामान कोरडं कोरडे राहील. फक्त जे आहे बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये उद्याच्या दरम्यान उद्या रात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. फार काय मोठा राहणार नाही, फक्त जे आहे काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर पश्चिम खानदेश भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, मालेगाव, चाळीसगाव या भाग परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाच्या सरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरचा जो लगतचा जो भाग आहे खा म्हणजे सिल्लोड, चिखली आणि चाळीसगाव या भागामध्ये थोडाफार पावसाचा जोर जास्त राहील. परंतु परोडा, जळगाव, धुळे आणि शिरपूर, नंदुरबार, सिक्री या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर थोडा कमी राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राजशे संपूर्ण भागामधील आपण सगळे सगळ्या जिल्ह्यामधील हवामान आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. संपूर्ण जिल्ह्याचा हवामान आपण उद्याचा जाणून घेतलेला आहे. उद्याच्याला कोणत्या भागामध्ये केव्हा पाऊस पडणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. आणि राज्यामध्ये जे आहे उद्याच्याला मराठवाड्यामध्ये फक्त जर उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारपासून ते दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला रात्रीपर्यंत पावसाची हजेरी राहील. आजसुद्धा रात्रीपर्यंत पाव विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहणार आहे. आणि मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये जे आहे पावसाचा जोर कायम या ठिकाणी सुरूच आहे. तर हा जो पावसामध्ये जे आहे शेतकऱ्यांना फक्त दिलासा मिळणार आहे, पिकांना या ठिकाणी पिकांना जीवदान भेटेल असाच पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. फार काय जोरदार मुसळधार म्हणजे पाणी पाणी होईल असा पावसाची शक्यता आहे जी आहे आपल्याला सध्या कुठेही पाहायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे Havaman andaj आमचे असेच पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.